शिर्डी शहरातील साईश्रद्धा मुकबधीर विद्यालयात कर्णबधीर वधूवर सूचक मेळावा उत्साहामध्ये संपन्न झाला. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा समाज कल्याण दिव्यांग विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि श्री साई अपंग विकास महिला मंडळ संचलित श्री साई श्रद्धा ग्रामीण मुकबधीर विद्यालय शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमानं कर्णबधीर मुलामुलींसाठी बुधवारी वधूवर सूचक मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळावा सांगता समारंभ प्रसंगी अहिल्यानगर दक्षिणेचे माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील आणि इंग्लंडचे साईभक्त परमिंदर सिंग दलाल यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यालयाच्या वतीनं दोन्ही मान्यवरांचा पुणेरी पगडी, शाल तसेच सद्गुरू साईबाबांची आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती भेट देऊन भव्य सत्कार करण्यात आला. गेली अनेक वर्षांपासून विवाह सूचक मेळावा घेण्यात यावा अशी कर्णबधीर मुलामुलींच्या पालकांची मागणी संस्थेकडे होती. पालकांची मागणी आणि कर्णबधीर मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं संस्थेचे संस्थापक तसेच नांदुर्खी बुद्रुकचे लोकनियुक्त सरपंच माधवराव चौधरी यांच्या संकल्पनेतून घेण्यात आलेल्या या समारंभास चांगला प्रतिसाद मिळाला. बीड, संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सांगली अशा विविध जिल्ह्यातून अनेक मुकबधीर दिव्यांगांनी या मेळाव्यास हजेरी लावली. या वधूवर सूचक मेळाव्यात एकशे तीस कर्णबधीर मुलांची आणि एकवीस मुलींची नोंद झाली. यापैकी पाच विवाह मेळावास्थळी जुळलेत. इतरांचे देखील परिचय घडवून आणून संबंध जुळवून आणण्यासाठी संस्था प्रयत्न करते. श्री साईबाबा संस्थांच्या माध्यमातून दिव्यांग विकासासाठी एक टक्के निधी देण्याचा प्रयत्न करून दिव्यांगांच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न विखे कुटुंबाच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याचं आश्वासन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी बोलताना दिलं. तर विखे परिवाराच्या खंबीर पाठिंब्यामुळे दिव्यांगांसाठी विविध उपक्रम आम्ही विद्यालयात राबवतो. संस्था स्थापनेपासूनच दिव्यांगांच्या शैक्षणिक, सामाजिक पुनर्वसनासाठी विखे परिवाराचे नियमित सहकार्य आम्हास मिळालेले असल्याचे मत संस्थेचे प्रमुख माधवराव चौधरी यांनी व्यक्त केले. राहता कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर यांच्या अध्यक्षतेखाली हा सुंदर आणि आगळावेगळा सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी नगरसेवक अशोक गोंदकर, तुषार गोंदकर, नांदुर्खी बुद्रुकचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सुन्याबापू चौधरी, नपावाडीचे सहकारी सोसायटीचे चेअरमन दत्तात्रय वहाडणे, दादासाहेब चौधरी, ज्ञानदेवराव चौधरी, मुख्याधिकारी सतीश दिघे, साई हॉस्पिटलचे न्यूरोसर्जन मुकुंद चौधरी, विरेश चौधरी, राजेंद्र चौधरी, बापूराव दाभाडे, संदीप चौधरी, नांदुर्खी बुद्रुकचे उपसरपंच सचिन कोळगे, माजी नगरसेवक अशोक गायके, हॉटेल गोर्डियाचे मॅनेजिंग डायरेक्टर दीपक निकम, रावसाहेब जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी माजी विद्यार्थी आणि पालक मार्गदर्शन मेळावा देखील घेण्यात आला. या दरम्यान दिव्यांगांसाठी असलेल्या शासकीय योजनांची तसेच नोकरी आणि रोजगारविषयक माहिती विशेष शिक्षिका संगीता कवडे आणि रवींद्र मोरे यांनी उपस्थित पालकांना दिली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक बाळासाहेब कासार यांनी केले, तर सूत्रसंचालन बबन सोळसे यांनी केले.
सर्वात प्रथम मी माननीय माधवराव चौधरी आणि त्यांच्या सर्व संचालकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की अशा प्रकारचं विद्यालय चालवणं हीच एक फार मोठी उपलब्धी आहे आणि असा विचार करणं आणि ते विचाराचं रूपांतर प्रत्यक्षात आणण्याचं काम शिर्डीमध्ये जर कोणी केलं असेल तर ते माधवराव चौधरी आणि या सर्व संचालकांनी केलं. सर्वसामान्य माणसाला शिक्षण देणं हे फार सोपं असतं, पण नैसर्गिकरित्या जे मुलं वेगळ्या वेगळ्या कारणांनी त्या ठिकाणी दिव्यांग या कक्षामध्ये जाऊन बसतात, या सगळ्यांना आधार द्यायची गरज आणि अतिशय निशुल्क पद्धतीने हे सगळे विद्यालय गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहेत. खरं तर या संस्थांकडून पहिली मदत मला ज्ञानदेव पाटलांनी सांगितलं की जेव्हा दिघेसाहेब विद्यालय सुरूच होत होतं तेव्हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी संस्थांना आदेश केला की प्रसादालयातून जेवण या विद्यालयाला जाणार आणि ती सुरुवात आपण आपल्या परिवाराच्या वतीने या संस्थेला हातभार लागू म्हणून करतो. आता संस्थांमध्ये जसं दिघे साहेब म्हटले, एक फार मोठा प्रवास असतो. कुठलीही गोष्ट मान्य करून घ्यायची तर त्यासाठी प्रक्रिया फार लांब आहे. पण मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की आता येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये प्रक्रिया बदलेल. त्या ठिकाणी असलेल्या अस्तित्वामध्ये जे अनेक गोष्टी न्यायालयामध्ये जावं लागतात ते आता जावं लागणार नाही. अशा प्रकारची तरतूद माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपण या संस्थांमध्ये करणार आहोत. आणि कुंभमेळ्यापर्यंत दोन हजार सत्तावीस पर्यंत या शिर्डी आणि पंचक्रोशीचा विकास आपण या संस्थांच्या पैशाच्या माध्यमातून जेवढा ग्रामस्थांचा करणार आहोत, जेवढा रस्त्यांचा करणार आहोत, त्यापैकी एक टक्का निधी देखील दिव्यांगांसाठी आपण आरक्षित करून या भागाचा विकास आणि या संस्थेचा विकास करू. हे आपल्या परिसरातले मुलं आहेत आणि बाबांचा खरा पैसा यासाठी गेला पाहिजे. आणि जे मी पहिल्या दिवसापासून म्हणत होतो आणि त्या गोष्टीला आजही सांगतो की अन्नदान हे पुण्याची गोष्ट आहे, पण अन्नदानपेक्षा या मुलांना जीवनदान त्यापेक्षा मोठं पुण्य आहे आणि हे आपल्याला या संस्थांच्या.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.